अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचारमवशिष्यम अवपश्चातात् अवपुरस्तात् उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय संचिन्मया त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदं तत्तो जायते सर्वं जगदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदं त्वयि लेमिष्यति सर्वं जगदं त्वयि प्रत्ययति. त्वं भूमिरापो नलो नीलोऽनलः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरों. गणादिं कुरुमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरा अर्धेन्दुस्थितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार. दोन वेळा अन्नात पाणी सोडा. धूपं समर्पयामी, दीपं समर्पयामी. हा, आता पुढे चौकोनी मंडल करून गुळ खोबरं ठेवा. नैवेद्यार्थे गुडखाद्यालय गुळ खोबरं वरती ठेवा. ते पहा, चौकोनी मंडल करा, गुळ खोबरं वरती ठेवा. नैवेद्यार्थे गुडखाद्य ठेवा वरती. नेऊन ठेवायचा. दोन तीन पळ्या पाणी घाला, त्याला गंध फुल वाहून द्या. शंख देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामी. बाकीच्यांनी गंधावाला फुल वाहून द्या, म्हणजे आपली पूजा झाली असं होईल. गंध लावा आणि फुल वाहून द्या, म्हणजे आपली पूजा झाली शंखाची. वरती ठेवला की वरती ठेवला की
हे गंध लावूनच दिलंय.
या गणपतीच्या पुढे ठेवा चौरंगावर. वाटी घ्या आणि त्याच्यात ठेवा आणि त्याच्यावर बाकीच्यांनी गंध लावा, फुल वाहून द्या, म्हणजे तुमची पूजाची शंका. यस्मरे पुंडरीकाक्षं बाह्याभ्यंतरे पूजा द्रव्याणि संप्रोक्ष आत्मानंच प्रोक्षयेत. आता
मी आणतो दुसरी खुर्ची.
ते ताट आता आहे ना, हा, आता हातात फूल घ्या. गुरु महाराजांचं ध्यान करा. तुम्हाला काय त्यांनी मंत्र सांगितला असेल तो पाच वेळा म्हणा. बाकीचं मी बोलतो.
टमाटर टाकतो, मी टाकतो.
बस, आता हातात फूल घ्या, गुरु महाराजांचं मंत्र म्हणा पाच वेळेला जो तुम्हाला दिला असेल तो. आणि मग आता त्यांचं ध्यान करायचंय, बरोबर. अथ ध्यानम. ओम सहजन गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्षरपात स भूमिं विश्वतो रुत्वा तिष्ठतजां. सद्गुरुदेवताभ्यो नमः. ध्यायामि. ध्यायध्यानार्थे आवाहनार्थे पुष्पाणि सम समर्पयामि. त्या पादुकांना फूल वाहून द्या आणि नमस्कार करा.
बस. आता ते ताट आहे ना, ते ताट आता इथे क- खाली घेऊन घ्या, इथे ताट उचलून घ्या.
ताट ते घ्या. तुम्ही घ्या ना त्याला.
तुमच्याजवळ ताट ठेवा दोन मिनिटं, मग मी सांगितलं की ते करा. आता परात मध्ये ठेवा, परात मध्ये ठेवून द्या.
परत.
वरती चौरंगावर, चौरंगावर ऍडजस्ट करा बरोबर परात नीट सावकाश.
चालेल, एवढी चालेल, एवढी चालेल.
राहिली ना व्यवस्थित राहिली, बस हरकत नाही.
राहिली, राहिली, राहिली.
आता हे पहा, पुरुष मंडळींनी दरेकाने
शुभांगी, त्या बाउलवर आहे ना पिवळ्या हा.
तुळशी आहे.
ते एखादं पान कशाला व्हायचंय? पादुकांवर व्हायचंय.
हो, पादुकांवर.
पादुकांवर.
वाहा ना तु- तुळशीतून.
बस चला, आता जास्त वापरू नका तुळशी, मग लागतं सर्व सामा सर्व चरणाचे प्राणशक्ती ओम आम रीज ह्रीं केलम अस्या ओम पदम पद पादुकायाम प्राण प्रतिष्ठापने ओम आम ह्रीं क्रोम अम यम लम क्रीम क्रोम औसः अस्या ओम अ, प्र- प- प्राण प्रतिष्ठापने ओम आम ह्रीं क्रोम अम यम क्रीम क्रोम औसः अस्या. आता पंधरा वेळा ओंकार झाला असेल तर अकरा वेळेला त्यांचा जप करा.